नमस्कार. कोचरगाव गावामध्ये बाजारपेठ नव्हती. खूप मोठं असं गाव असताना 5 ते 7 हजार लोकसंख्या आहे गावची, परंतु बाजारपेठेसाठी दिंडोरी किंवा गिरणाऱ्याला 10 ते 20 किलोमीटर अंतरावर जायला लागायचं. पण आम्ही गावकऱ्यांनी, ग्रामपंचायतींनी, सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी एक विचारविनिमय केला आणि ग्रामसभेवर एक ठराव घेतला की आपल्या गावामध्ये बाजारपेठ भरली पाहिजे, त्या बाजारपेठ भरली पाहिजे. आम्ही सगळ्यांनी विचार केला. पंचक्रोशीतील जेवढे गावं आहेत, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायती यांना निवेदन दिले आणि आज या ठिकाणी बाजारपेठेचं उद्घाटन केलं आणि त्याला खूप असा प्रतिसाद भेटला. कमसे कम एवढ्या पंचक्रोशीतील 20 ते 30 गावचे सरपंच, उपसरपंच, त्यांच्याबरोबर त्यांचे ग्रामपंचायत सदस्य आणि आज पहिलाच दिवस असताना या गावामध्ये बाजारपेठ सुरू झाली. व्यापारी पूर्णशः आलेले आहेत. सर्व प्रकारचे व्यापारी आले. कटलरी असतील, भाजीपाला असतील, मसाल्याची दुकानं असतील, हॉटेले असतील, चप्पल, बूट, शाळकरी मुलांच्या वस्तू, सर्व काही ह्या गोष्टी पहिल्या बाजारपेठेतच उपलब्ध झाल्या. तरी मी अजून मीडियाच्या मार्फत विनंती करतो की आपल्या भागातील पंचक्रोशीतील जे गावं आहेत त्यांनी याच ठिकाणी कोचरगावला मंगळवारी बाजारपेठ भरती, तरी ते या बाजारपेठेत येऊन आपलं बाजार करतील अशी त्यांना विनंती करतो आणि थांबतो.